पाठवा, केंद्रात आपण बघू. आणि कुचे साहेब तर त्या केंद्रातल्या सरकारचे आहेतच ना. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की रिऑर्गनायझेशन स्टेटनुसार तर ते देताच येतं, राष्ट्रपतीला सुद्धा देता येतं, तुम्हाला पण देता येतं. आणि शेवटचा मुद्दा मी तुमच्यासमोर बोलू इच्छितो कुचे साहेब, की हा जो प्रश्न आहे, जर मागच्या 3-4 वर्षापूर्वी धनगर समाजाला आदिवासीच्या काही सवलती लागू केल्या, मग ते आमच्यासाठी का लागू होऊ शकत नाही? आम्हाला सुद्धा लागू करा ना. आणि तुमचा आम्ही काही तुमचा सुद्धा निषेध केला, या गोष्टीमुळे निषेध केला की आम्हाला बंजारा समाजाला ज्यावेळेस वसंतराव नाईक साहेबांनी त्यावेळेस 6-7% आरक्षण दिलं, मध्यंतरी धनगर समाजाला आमच्यातून आरक्षण दिलं, वंजारी समाजाला आमच्यातून आरक्षण दिलं, आम्ही विरोध केला नाही. आमचे छोटे भाऊ म्हणून आम्ही आमच्यातला काही वाटा त्यांना देऊ केला, आम्ही देऊ दिला, विरोध कुठलाच केला नाही. परंतु आज आमच्यामध्ये एवढी घुसखोरी होत आहे, एवढी घुसखोरी होत आहे की प्रत्येक ठिकाणच्या नोकर भरतीमध्ये जे काही 3% आरक्षण आहे त्यामध्ये आमचा एकही विद्यार्थी, एकही मुलगा त्या ठिकाणी नोकरीला लागत नाही. मग आम्ही करायचं काय? आम्ही काय चोऱ्या करायच्या, आम्ही काय दरोडेखोरी करायची, आम्ही काय दारू पाडायची, आम्ही काय पुन्हा गुन्हेगार बनायचं का? हा प्रश्न या ठिकाणी पडतो. शिकलेले मुलं आज रडत आहेत, व्यसनाधीन म्हणत आहेत. त्यामुळे तुमच्याकडे आमची ओरड आहे, आमची तुमची मायबाप सरकार आहात तुम्ही, तुमच्याकडे आम्ही मागणी करतो की आमच्या सुद्धा मागण्या या ठिकाणी तुम्ही मान्य केली. आज जर तुम्ही जर प्रत्येक तांड्यावाड्यामध्ये जर गेलात तर त्या तांड्यावाड्यामध्ये फक्त घराला कुलूप आणि एक म्हातारा आई किंवा बाबा ज्या कुटुंबामध्ये जिवंत आहेत ते दिसतील, बाकीचे घर ओस पडलेले तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. काय करायचं आम्ही त्या गावात? फक्त मतदानासाठी गावात यायचं का आणि मतदान झाल्यानंतर उपयोगासाठी ऊसाच्या फडात जाऊन त्या ठिकाणी मरायचं का? हा प्रश्न देखील सगळ्यात मोठा या ठिकाणी ज्वलंत प्रश्न आमच्या समोर आहे. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की आमचे प्रश्न सोडवा, आमच्या मागण्या मान्य करा आणि आम्ही शांततेच्या मार्गाने मागतोय. आणि या ठिकाणचा जो PI आहे त्याला निलंबित करण्याची आमची सगळ्यात मोठी मागणी आहे. त्याला निलंबित करा. साबळे म्हणून जो PI, जर त्याला निलंबित केलं नाही तर आम्ही सुद्धा उग्र रूप या ठिकाणी धारण केल्याशिवाय राहणार नाही, याची सुद्धा तुमच्या समोर आम्ही तुम्हाला सुद्धा याची कल्पना देतोय. आम्ही शांततेच्या मार्गाने करतोय. जर तुमचं शिष्टमंडळाला नाही, आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही किंवा आमच्या शिष्टमंडळाला जरी बोलवलं भाऊ, तरी आम्ही त्या ठिकाणी येऊन मार्ग काढण्याकरता सामंजस्यानं प्रश्न सोडवण्याकरता आम्ही तयार आहोत. जर नाही जर जमलं तर आमच्या उद्याच्या 24 तारखेला आम्ही इथं 1 लाख लोकांना जेल भरो आंदोलन करणार आहोत. किती लोक जेलमध्ये टाकतात तर आमची तयारी आहे, जेलमध्ये जेवढे टाकायचे तेवढे टाका. आणि जर 25 तारखेला जेल भरो आंदोलन जर आमचा प्रश्न, 24 तारखेला जर आमचा जेल भरो आंदोलन जर सुद्धा प्रश्न जर तुम्ही जर सोडला नाही, आमची जर दखल घेतली नाही, तर 25 तारखेला या विजय भाऊच्या ठिकाणाहून अंत्ययात्रा निघणार आहे आणि त्या कलेक्टर ऑफिस समोर जाऊन आम्ही दफन करणार आहोत. त्या ठिकाणी जिवंतपणे त्या ठिकाणी आम्ही अंत्यविधी करणार आहोत. याची सुद्धा प्रशासनाने दखल घ्यावी. आम्ही थांबणार नाही. आम्ही गरीब आहोत, आम्ही शांत आहोत, आम्ही संयमी आहोत, कारण आमच्या आया बहिणी आम्हाला आशीर्वाद देतात. आज दिवाळीला काल रात्री सुद्धा आशीर्वाद दिला, आज सुद्धा आशीर्वाद. ताडो शिळो कर म्हणजे तुझं डोकं, तुझं दिमाग थंड ठेव आणि थंड ठेवून काम कर, तुला यश मिळेल. आम्ही आमच्या डोक्यावर बर्फ ठेवून आम्ही काम करतोय, पण बर्फ ठेवून ठेवून किती दिवस ठेवणार? आमचा हा उन्हातान्हात तळपणारा हा बंजारा समाज घरी आई वडिलांचा आशीर्वाद घेतो, की तुझा बर्फासारखा थंड डोकं ठेव, पण उन्हात जाऊन त्याला दिवसभर काम करावं लागतं. उन्हात दिवसभर त्याचं डोकं तपतं आणि एकदा तप्त रसासारखं डोकं तपलं ना, मग तो कोणाच्या हातचा राहणार नाही, कोणाचं ऐकणार नाही. आम्ही तुम्हाला सांगितलं की हे शांततेचं प्रतीक आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय, पण आमचं दुसरं प्रतीक आहे लाल, ते म्हणजे रक्तरंजित क्रांतीचा प्रतीक आहे. जर आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही, आमची जर खबरदारी कोण म्हणजे कोणी जर घेतली नाही, तर आम्ही रक्तरंजित क्रांती केल्याशिवाय सुद्धा त्याला सुद्धा मागं पुढे नाही. रक्ताचा शेवटचा थेंब सांडेपर्यंत या ठिकाणचा प्रत्येक तरुण हा रोडवर रक्त सांडायला सुद्धा तयार आहे, याची सुद्धा शासनाने दखल घ्यावी, हीच तुमच्याकडे मी विनंती करतो.
यानंतर बदनापूर अंबड विधानसभेचे आमदार नारायण भाऊ कुचे बोलतील.
संत सेवालाल महाराज की, संत सेवालाल महाराज की. उपोषण करते आदरणीय विजय नायक गोविंद चव्हाण साहेब अंठा येथील आहे. आज त्यांचा 6वा दिवस आहे. या उपोषणाला भेट देण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते, आपल्या जालना शहराचे आमदार, माजी मंत्री आदरणीय अर्जुन भाऊ खोतकर, सर्व जिल्हा प्रमुख विष्णू.